सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेटे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोपे साधे उपाय सांगणार आहे, काही तोडगे सांगणार आहे. हे जे उपाय आहेत हे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचे असतात. तर या उपायाने काय होतं की आपल्याला शिवकृपा प्राप्त होते, मनातल्या गोष्टी पूर्ण होतात. तसेच जे भगवान शंकर आहेत हे लवकर प्रसन्न होणारे दैवत आहेत, तर त्यांना प्रसन्न करून आपण आपल्या मनात करण्याची आपल्याला संधी भेटत आहे. तर ही संधी कोणीही गमवू नका. भरभरून भगवान शंकरांची, माता पार्वतीची सेवा अर्चना नक्कीच करा. तर काय आहेत उपाय, चला बघूया. तर सगळ्यात आधी श्रावण महिना, श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला कुंडलीतल्या विधी किंवा शांत्या करून घ्यायच्या असेल तर हा सर्वात शुभ कालावधी आहे. तर यावेळेस तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये सर्पपूजन जे आहे, कालसर्प जर असेल तर त्याचं तुम्ही पूजन करू शकतात किंवा शनी साडेसाती सुरू आहे त्याची शांती करू शकतात किंवा कुंडलीमध्ये अजून काही दोष आहे, चंद्र राहू केतू, चंद्रकेतू ग्रहण दोष किंवा सूर्यग्रहण दोष, तर ज्या काही शांत्या आहेत त्या तुम्ही इझिली या महिन्यामध्ये करू शकता. त्याची फलप्राप्ती तुम्हाला खूप छान प्रमाणामध्ये बघायला भेटते. तर एक तुम्हाला मी सगळ्यात प्रभावी उपाय सांगत आहे. कितीही तुमचा आर्थिक चणचण असो किंवा अर्थात आर्थिक प्रॉब्लेम असो, घरामध्ये रोग निर्माण झालेला असो, घरामध्ये आरोग्य चांगलं राहत नाही, घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, घरामध्ये संकट वारंवार निर्माण होतात, तर या महिन्यामध्ये महामृत्युंजय जो जप आहे हा घरामध्ये नक्की सुरू ठेवा. तर अर्थात तुम्ही ब्राह्मणांद्वारे करू शकता किंवा स्वतः संकल्पपूर्वक तेवीस हजार वेळेस करू शकता. तर यामुळं काय होतं की घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, शिवकृपा प्राप्त होते. जे काही अकाल मृत्यू येणार असेल किंवा जे काही आर्थिक संकट येणार असेल त्यातून तुम्हाला मार्ग भेटतो, त्यावर तुम्ही मात करू शकता महामृत्युंजय मंत्राने. तर घरामध्ये कोणताही प्रॉब्लेम असो, कशाही प्रकारचा प्रॉब्लेम असो, महामृत्युंजय जो जो महामृत्युंजय जो जप आहे हा सगळ्यात प्रभावी आहे. तर आवर्जून तुम्ही महामृत्युंजय जो जप आहे याची जपसंख्या ही तेवीस हजार वेळेस आहे, तर आवर्जून तुम्ही करू शकता. तर आता मी तुम्हाला काही छोटेसे उपाय सांगत आहे. तर हे उपाय आहेत हे तुम्ही घरच्या घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये देखील करू शकता. तर सगळ्यात आधी गोमती चक्राचा मी तुम्हाला उपाय सांगत आहे. अकरा जे गोमती चक्र आहेत हे शिवपिंडीवर नक्कीच अर्पण करावे. जे काही आर्थिक संकट असो, नोकरी लागत नाही, व्यवसाय चालत नाही, यातून तुम्हाला नक्कीच मार्ग भेटते. तसेच सकाळी हे जे गोमती चक्र आहेत हे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. सूर्योदय झाल्यानंतर त्यातलं तुम्हाला एक जरी गोमती चक्र जर तिथे भेटलं तर अर्थात तुम्ही भाग्यवान नक्कीच असाल. ते गोमती चक्र तुम्हाला घरी आणायचं आहे किंवा जिथे तुमचा व्यवसाय आहे, नोकरी आहे किंवा तुम्ही स्वतःजवळ ते गोमती चक्र बाळगू शकता. तर अशा प्रकारेचा हा उपाय आहे, खूप छोटासा उपाय आहे, नक्की तुम्ही करू शकता. तसेच नवग्रह पाशुपत विधी, ही जी पाशुपत विधी आहे ही ब्राह्मणांद्वारे मंदिरामध्ये केली जाते. तर आवर्जून तुम्ही ही विधी जी आहे नक्कीच करून घ्या. यामुळे तुमच्या कुंडलीतल्या नवग्रहाची जी सर्व्हिसिंग होते, नवग्रह कृपा प्राप्त होते. कुंडलीमध्ये एक जरी ग्रह खराब असेल किंवा एका जरी ग्रहाचा आपल्याला दोष असेल तर अर्थात त्याचा दोष परिणाम आपल्या आयुष्यावर नक्कीच होतो. तर यामुळे काय होईल की नवग्रहाची सर्व्हिसिंग होईल, नवग्रह जे आहेत हे तुम्हाला शुभ फल प्रदान करतात. तर अशा प्रकारचा हा उपाय आहे.
तसेच अजून नवरा बायकोचं जमत नाही किंवा नवरा बायकोमध्ये वाद विवाद निर्माण होतात, सतत भांडणं असतात किंवा लग्न जमत नाही, लग्नामध्ये प्रॉब्लेम येत आहे, तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. तर हा उपाय काय करायचा आहे, तर गोमेद आणि वैदुर्य हे राहू केतूचे रत्न आहेत, हे तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. आधी रत्न ठेवायचे आहेत, त्यानंतर जे बेल पान आहे ते तुम्हाला त्या रत्नावर झाकायचे आहेत. कितीही प्रॉब्लेम असो किंवा कितीही संकट असो मॅरेज लाईफमध्ये, यातून तुम्हाला नक्कीच मार्ग भेटतो. जे काही नवरा बायकोमध्ये वादविवाद आहेत ते नक्कीच शांत होतात. खूप लोकांना अनुभव आलेला आहे. आमच्याकडे जे काही क्लायंट्स येतात आम्ही त्यांना हा उपाय रेकमेंड करतो, खूप छान अनुभव येतो. एकदा तुम्ही हा उपाय करू शकता. तर अजून एक मी तुम्हाला उपाय सांगत आहे, नर्मदेश्वर शिवलिंग. हे एक छोटंसं एक शिवलिंग असतं, मी स्क्रीनवर फोटो टाकेल. मुलांना दृष्ट लागत आहे, मुलांची तब्येत खराब असते किंवा स्वतःची तब्येत खराब असते, तर हे जे नर्मदेश्वर शिवलिंग आहे हे सिद्ध करून तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये धारण करू शकतात. यामुळे कितीही आर्थिक प्रॉब्लेम असो, आरोग्याविषयी प्रॉब्लेम असो, नजर बाधा, करणी बाधा यासारख्या गोष्टीवर हे मात करणारं शिवलिंग आहे. तुम्ही गळ्यामध्ये धारण करू शकता किंवा स्वतःजवळ देखील बाळगू शकता. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की याची शुद्धता राखणं कायम गरजेचं आहे. विटाळ किंवा जे काही आपले प्रॉब्लेम्स असतात त्यातून ह्यांना लांब ठेवायचं आहे. मुलांच्या गळ्यामध्ये जर दिलं तर अतिशय उत्तम आहे. यामुळे मुलं अभ्यासामध्ये हुशार होतात, त्यांची प्रगती होते. जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर मी नंबर देत आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून ओरिजिनल नर्मदेश्वर शिवलिंग, जे नर्मदेश्वर शिवलिंग आहे हे ऑर्डर करू शकता. तसंच अजून एक उपाय सांगत आहे, तर शिवलिंगवर तुम्हाला काय करायचं आहे, ओम नमः शिवाय एक जे पानाचं पान असतं त्यावर ओम नमः शिवाय लिहायचं आहे. त्यावर तुम्हाला जे काही पानाचं असतं ते तुम्हाला ठेवायचं आहे, त्याचं एक पान बनवायचं आहे व ते महादेवांना अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की महादेवांची आपल्याला कृपा प्राप्त होते. महादेवांची जर कृपा प्राप्त असेल तर मनुष्य कोणत्याही गोष्टीवर मात करू शकतो. तसेच कुंडलीतले जे नवग्रह आहेत हे कोणाला जर दबत असतील तर ते देवाधिदेव महादेवांनाच दबत असतात. राहू केतू असो, शनी असो, मंगळ असो किंवा इतर ग्रह असो, तर यांचं जर शुभ फल जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला महादेवांना प्रसन्न करणं हे गरजेचं आहे. तसेच महादेवांसोबत त्यांची अर्धांगी जी आहेत ही माता पार्वती यांना देखील प्रसन्न करणं गरजेचं आहे. तर माता पार्वतीला कसं प्रसन्न करावं, तर पार्वती मंगल स्तोत्र हे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता किंवा पार्वती नामावली जी आहे ही तुम्ही वाचवू शकता. तसेच मंगळवारच्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये ज्या काही लाल वस्तू आहेत या माता पार्वतीला नक्कीच समर्पित करा. यामुळे लग्नामध्ये कितीही अडचणी असो, नवरा बायकोचं जमत नसो, आर्थिक प्रॉब्लेम असो, प्रॉपर्टी घ्यायची असो, यातून तुम्हाला नक्कीच मार्ग भेटतो. तसेच वारंवार जर तुमच्यावर आर्थिक संकट येत असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच शिव परिवाराची कृपा प्राप्त करणं, तर अर्थात शिव परिवाराची कृपा प्राप्त करणं देखील खूप गरजेचं आहे. तर ती कृपा प्राप्त कशी करावी, तर अर्थात जे काही पिवळे फुलं असतात हे शिवलिंगवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पिवळे जे फुलं आहेत हे तुम्हाला शिवलिंगवर अर्पण करायचे आहेत व प्रत्येक कलरचं असे तुम्हाला चार पाच प्रकारचे फुलं लागतील व प्रत्येक जे फूल आहे हे शिव परिवाराला समर्पित करायचं आहे व प्रार्थना करायची आहे.
यामुळे काय होतं की शिवपरिवाराची तुमच्यावर कृपा सदैव राहते. जर जमलं तर जी सुपारी आहे ही नक्कीच अर्पण करावी. यामुळे देखील खूप छान परिणाम बघण्यात आलेला आहे. तसेच रुद्राक्ष, खूप मानसिक त्रास आहे किंवा अर्थात घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतात, भांडणं कटकटी यासारख्या गोष्टी होतात, पैशा संबंधित प्रॉब्लेम आहेत, कोणतंही काम पूर्ण होत नाही, शनी साडेसाती सुरू आहे, तर जे रुद्राक्ष आहे हे तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. जर गौरी शंकर जे रुद्राक्ष जे आहे हे जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर जर अर्पण केलं तर अर्थात तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल. तसं तुम्ही कोणतंही शिवलिंग घेऊ शक तसं तुम्ही कोणतंही रुद्राक्ष घेऊ शकता. जर झालंच तर गौरी शंकर रुद्राक्ष नक्कीच घ्या. तर अशा प्रकारचे हे छोटे छोटे उपाय आहेत, हे तुम्ही आवर्जून करून पाहू शकता. तसेच दर सोमवारी मी तुम्हाला सांगत आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल हे नक्कीच मिक्स करा. यामुळे काय होतं, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं, स्वतःमध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, घरामध्ये सुख शांतता लाभते. तसेच घरामध्ये एक तुम्हाला मी गोष्ट सांगते, ही गोष्ट एक आवर्जून तुम्ही करून बघा. थोडेसे तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, महामृत्युंजय जप किंवा शिव तांडव स्तोत्र जे आहे हे तुम्हाला पठण करायचे आहेत. ते तांदूळ तुम्हाला भारायचे आहेत, मूठभर तांदूळ हातात घ्यायचे, मंत्र म्हणायचा वापस टाकायचे, वापस मूठभर तांदूळ हातामध्ये घ्यायचे, मंत्र म्हणायचा वापस टाकायचे. अशा प्रकारे ते तांदूळ तुम्हाला त्या मंत्राने व स्तोत्राने भारायचे आहेत. जे तांदूळ आहेत हे तुम्ही घरामध्ये बांधू शकता, तुमची जिथे प्रॉपर्टी आहे किंवा जिथे बिझनेस आहे तिथे तुम्ही हे तांदूळ बांधू शकतात. यामुळे नजरबाधा, करणीबाधा यासारख्या गोष्टी होत नाहीत. तसेच जे काही आर्थिक फटके जर खूप जास्त बसत असतील पैशा संबंधित ते देखील नाहीसे होतील. छोटासा हा उपाय आहे पण खूप फायदेशीर आहे, तर तुम्ही आवर्जून करून पाहू शकता.